नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. दिवाळीचा दीपोत्सव लवकरच येत आहे आणि दिवाळीमध्ये आपण घराची स्वच्छता कशी करावी, घरातून कोणत्या वस्तू बाहेर काढाव्या हे आपण पाहिले आहे. त्याचप्रमाणे धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनच्या आधी आपल्या घरात लक्ष्मीपूजनासाठी कोणत्या वस्तू आणाव्या याबद्दल देखील आपल्या miigatpurichi या चॅनलवर video अपलोड केलेलाच आहे. आता दिवाळीमध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, लक्ष्मीपूजन करत असतो. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, आपल्या घरात धन धान्य सुख समृद्धी नांदावी, आपल्या घराचे गोकुळ व्हावे यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या अनेक सेवा करत असतो. आता देवाची आपण अनेक प्रकारे सेवा करतो, परंतु तरीही आपल्याकडून नकळत अशा काही गोष्टी होतात ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होत नाही किंवा आपल्याला जे काही हवे आहे ते मिळत नाही, आपली मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्याकडून कळत नकळत अशा चुका होत असतात. तर या चुका कोणत्या आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचसोबत दिवाळीमध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीच्या कोणत्या सेवा कराव्या ते देखील आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात पहिले तर दिवाळीमध्ये कोणत्या चुका करू नये ते आपण बघूया. लक्ष्मीपूजनच्या दिवशी कोणालाही पैसे देऊ नये किंवा कोणालाही उधार देऊ नये किंवा कोणतीही खरेदी करू नये. आपल्या हातातून कोणालाही पैसे जाणार नाही याची काळजी घ्यावी. असे म्हटले जाते की आपण लक्ष्मीपूजनला कोणालाही पैसे दिल्याने आपल्या घरातील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी कोणालाही आपले पैसे देऊ नये. परंतु काही मेडिकल इमर्जन्सी आली तर ती याला अपवाद असते. पण इतर कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याकडून इतरांना पैसे देऊ नये किंवा कोणालाही उधार देऊ नये. यामुळे आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही असे म्हटले जाते. दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा सण हा धनाची वृद्धी करणारा आहे. त्यामुळे या दिवशी कोणालाही उधार देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊही नये. आणि जी काही खरेदी आहे ती लक्ष्मीपूजनच्या आधीच करून घ्यावी. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्याची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व असते. त्यामुळे या दिवशी कोणालाही धने उसने देऊ नये किंवा कोणीही धने मागण्यासाठी आले तर या दिवशी कोणालाही धने देऊ नये. तुम्ही या दिवशी दुकानातून धने खरेदी करू शकता, परंतु तुमचे धने कोणालाही देऊ नये, उसनेही कोणालाही देऊ नये. लक्ष्मीपूजनसाठी आपण नवीन झाडू, शिरई विकत आणतो, परंतु आपला जो जुना झाडू किंवा शिरई आहे ती लक्ष्मीपूजनच्या आधीच टाकून देऊ नये. आपल्याला लक्ष्मीपूजनच्या वेळेस जुन्या शिरईची देखील पूजा करायची असते. त्यामुळे जुनी शिरई लक्ष्मीपूजनच्या आधीच टाकून देऊ नये. आणि ही जी जुनी शिरई आहे ती कचऱ्यामध्ये फेकू नये. शिरईची आपण माता लक्ष्मीच्या रूपात पूजा करत असतो, त्यामुळे जुनी शिरई, झाडू तुम्ही कचऱ्यामध्ये फेकू नका.
तो कोणालाही तुम्ही दान करा किंवा मग त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा. त्यानंतर आपल्या घरात आपण बरेच जुने फाटलेले, ज्या कपड्यांची आपल्याला गरज नाही आहे असे कपडे वर्षानुवर्षे तसेच जपून ठेवलेले असतात, ते कपडे तुम्ही कोणाला दान करावे किंवा त्याची व्यवस्थित व्यवस्था करावी, कारण या कपड्यांमुळे देखील घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात बंद पडलेली घड्याळे, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील तर त्यांची देखील व्यवस्थित व्यवस्था करावी, कारण या वस्तू देखील आपला राहू खराब करत असतात आणि आपला शनी देखील खराब होतो. दिवाळीच्या सण उत्सवाच्या काळात चुकूनही काळे कपडे खरेदी करू नये किंवा काळे कपडे परिधान करू नये. टोकदार धारदार वस्तू खरेदी करू नये, कारण दिवाळीचा सण हा सुखाचा, आनंदाचा, एकत्र येण्याचा असतो आणि धारदार टोकदार वस्तू या विभाजन करण्याचे, तोडण्याचे काम करत असतात. त्यानंतर दिवाळीमध्ये जुन्या भांड्यांचे, जुन्या कपड्यांचे सेल लागलेले असते, ते देखील खरेदी करू नये. यामुळे त्या भांड्यांची, कपड्याची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि त्याचा आपल्यावर परिणाम होतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपला मुख्य दरवाजा स्वच्छ हवा. मुख्य दरवाजासमोर चप्पलांचा ढीग, अस्वच्छता किंवा खूप सारी गर्दी अशी नसावी. मुख्य दरवाजा हा स्वच्छ सुंदर असावा. माता लक्ष्मीचे आगमन हे मुख्य दरवाजातून होत असते, त्यामुळे मुख्य दरवाजा हा प्रसन्न आणि सुंदर स्वच्छ असावा. त्यानंतर दिवाळीच्या दिवसांमध्ये पहाटेच्या अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी, सणाच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या धनत्रयोदशीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, अभ्यंग स्नान करावे. अगदी पहाटेच जमले नाही तरी सकाळी लवकर उठावे. जास्त वेळ उशिरापर्यंत झोपू नये आणि सणासुदीच्या काळात दिवसा झोपू नये. सकाळी उशिरापर्यंत झोपल्याने, दिवसा झोपल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते. घरात नैराश्याचे, आळसाचे वातावरण निर्माण होते. सणाच्या काळात वादविवाद करू नये, कटकट भांडणे करू नये, घरात क्लेश करू नये, पती पत्नीमध्ये वाद होऊ देऊ नये. दिवाळीच्या सण उत्सवाच्या काळात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य असावे. मांसाहार, मद्यपान करू नये. या सण उत्सवाच्या काळात आपल्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये कचरा ठेवू नये. आपल्या घरात कचरा असू देऊ नये. घरात स्वच्छता असावी. घर स्वच्छ नीटनेटके असावे. घरात पसारा विस्कटलेले नसावे. या सण उत्सवाच्या काळात आपल्या दारात जर कोणी भिक्षुक आला, कोणी याचक आला तर त्याला भिक्षा द्यावी, अन्नदान करावे. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीची, कुबेर भगवंताची पूजा केली जाते. माता लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे आपल्या स्वयंपाकघरात जास्त वेळ खरकटी भांडी ठेवू नये. रात्रीची खरकटी भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. माता लक्ष्मीला स्वच्छता जास्त प्रिय असल्यामुळे खरकटी भांडी निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मकता निर्माण करतात आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. अशा प्रकारे या सर्व गोष्टींमुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी टाळाव्या. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिवाळीच्या वेळेस काय करावे, तर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवावा. मुख्य दरवाजाला तोरण, फुलांच्या माळा लावून सजवावे. मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढावी. शुभचिन्ह काढावे. एकत्र कुटुंबाने लक्ष्मीपूजन करावे आणि लक्ष्मीची उपासना करावी. घरात स्वच्छता ठेवावी. दिवाळीच्या दिवसांमध्ये घरात, घराच्या बाहेर सर्वत्र पणत्या लावाव्या आणि घर उजळू द्यावे. लक्ष्मीपूजनच्या वेळेस अखंड दिवा लावावा. श्री महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र, माता लक्ष्मीची एकशे आठ नावे यांचा जप करावा. सोबतच तुम्ही कालाष्टमीपासून अमावस्येपर्यंत माता लक्ष्मीची सेवा करू शकता, ज्यामध्ये कुंकुमार्चन करावे आणि लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी या काळात आपल्याला बरेच काही उपाय करायचे आहे. त्याबद्दल आपल्या चॅनलवर माहिती येईलच, त्याप्रमाणे तुम्ही ते उपाय करू शकता. आपल्या घरात शांत, मंगलमय, मधुर वाद्य संगीत वाजवावे. सण उत्सवाच्या काळात खूप कर्कश मोठ्या आवाजाचे गाणे, संगीत वाजवू नये. माता लक्ष्मीला शांत मधुर आवाजातील संगीत, गाणे प्रिय असतात. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. फराळाचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तुम्ही दिवाळीमध्ये जे काही फराळ तयार केलेले आहे ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. या काळात मांसाहार, मद्यपान करू नये. अशा प्रकारे या गोष्टी तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करू शकता. अशा प्रकारे दीपावलीच्या या सणामध्ये तुम्ही घरामध्ये स्वच्छता, शांतता निर्माण करून माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता आणि माता लक्ष्मी नाराज होईल, आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार नाही, अशा कोणत्याही गोष्टी या सण उत्सवाच्या काळात तुम्ही करू नये. दिवाळीबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या miigatpurichi ह्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ती माहिती बघू शकता. यावर्षीची दिवाळी साजरी करताना तुम्हाला त्या व्हिडिओंची मदत होईल. video आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. जय जय swami samarth.